आणि यानंतरची एक ब्रेकिंग न्यूज आपण पाहणार आहोत. ओमायक्रॉन व्हेरियंट संदर्भातली ही बातमी आहे. महाराष्ट्रात आणखी दोन ओमायक्रॉन बाधित रुग्ण आढळल्याची ही ब्रेकिंग न्यूज आहे. हे दोन रुग्ण मुंबईत आढळल्याची माहिती समोर येते आहे. ओमायक्रॉन व्हेरियंट संदर्भातली ही आत्ताच्या घडीची अतिशय महत्त्वाची मोठी घडामोड म्हणता येऊ शकेल. मुंबईमध्ये दोन ओमायक्रॉन बाधित रुग्ण आढळल्यानं महाराष्ट्रातली ओमायक्रॉन बाधित रुग्णांची एकूण संख्या आता दहावर गेलेली आहे. ही आत्ताची अतिशय महत्त्वाची मोठी बातमी आपण सध्या पाहतो आहोत. मुंबईमध्ये ओमायक्रॉन बाधित दोन रुग्ण आढळलेले आहेत. राज्यासह देशाची चिंता वाढवणारी ही बातमी म्हणावी लागेल. एक रुग्ण दक्षिण आफ्रिकेतनं महाराष्ट्रात आलेला होता. हा रुग्ण ओमायक्रॉन या नव्या व्हेरियंटच्या बाधित असल्याचं आता समोर आलेलं आहे. राज्यासह देशाची चिंता वाढवणारी ही बातमी म्हणावी लागेल. याच संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. डॉक्टर जितेंद्र गव्हाणे आपल्या सोबत आहेत सध्या. डॉक्टर, दहा एकूण संख्या झाली आहे महाराष्ट्रात ओमायक्रॉन बाधित रुग्णांची. मुंबईत दोन नवे रुग्ण आता आढळलेले आहेत. डॉक्टर, काय सगळ्याबद्दल सांगता येईल? थोडीशी चिंता वाढवणारी ही बातमी म्हणावी लागेल.
ॲक्च्युली हे जे दहा रुग्ण आहेत या सगळ्यांचं कॉन्टॅक्ट ट्रेसिंग आणि त्यांचं ट्रॅव्हल हिस्ट्री बघितल्यानंतर असं लक्षात येतं की हे आपल्याला एअरपोर्टच्या एंट्री पॉईंटवरच तिथून मिळत आहेत. त्यामुळेच आपल्याला प्रत्येक दिवसागणिक वाढणाऱ्या संख्येनं घाबरून न जाता असं म्हणावं लागेल की आपलं सर्वेलन्स खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं चालू आहे असंच म्हणावं लागेल.
पण चिंता वाढवण्याच्या अनुषंगानं खरं तर आपण हे म्हणत नाही आहोत, पण काळजी आणि खबरदारी घेणं आता आणखी गरजेचं बनलेलं आहे. आपण म्हणाला होतात की कॉन्टॅक्ट ट्रेसिंग या सगळ्या प्रोसेसमध्ये खूप महत्त्वाचं असणार आहे. त्या अनुषंगानं प्रशासन पावलं देखील टाकतंय, आरोग्य यंत्रणा अलर्टवर आहे, पण लसीकरणाचा वेग वाढवणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे. डॉक्टर, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. आपली त्रिसूत्री पालन मध्ये कुठेतरी लॅक्स झालं होतं, त्या ते आपण आता अगदी स्ट्रिक्टली फॉलो करण्याची गरज निर्माण झालेली आहे आणि ज्यांचं पूर्ण लसीकरण झालेलं नाही आहे त्यांनी सेकंड डोससाठी इमिजिएटली घेणं गरजेचं झालेलं आहे. त्याचबरोबर लहान मुलं जी अठराच्या खालच्या वयोगटातली आहे त्यांचंही वॅक्सिनेशन लवकरात लवकर केंद्र सरकार सुरू करेल अशी अपेक्षा आहे.
आता काय केलं जाऊ शकेल या अनुषंगानं, उपाययोजना करण्याच्या अनुषंगानं, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
आपल्या नागरिकांना आपल्याला सतर्क राहणं फार आवश्यक आहे. आपल्या बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये कोणी फॉरेनमधून आलेला असेल तर त्याची टेस्ट झालेली आहे का नाही हे कन्फर्म करणं आवश्यक आहे. आणि जेव्हा आपण गर्दीच्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी अवॉइडच केले पाहिजेत आणि जेव्हा पण आपण जातो बाहेर तेव्हा तीन गोष्टींची काटेकोरपणे अंमलबजावणी करणं आवश्यक झालेलं आहे.
बिलकुल डॉक्टर, खूप खूप धन्यवाद. आपण न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. एक रुग्ण हा दक्षिण आफ्रिकेतनं महाराष्ट्रात आलेला होता. एकूण दोन ओमायक्रॉन बाधित रुग्ण आता मुंबईत आढळलेले आहेत आणि राज्यातला ओमायक्रॉन बाधित रुग्णांचा आकडा थेट आता दहावर गेलेला आहे. याच अनुषंगानं अजित पवारांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली ते देखील आपण पाहूया आणि मुंबईच्या महापौरांनी या संदर्भात काय म्हटलंय ते देखील पाहूया.
त्या संदर्भामध्ये सातत्याने मुख्यमंत्र्यांचं, प्रशासनातल्या सर्वांचं, मंत्रिमंडळाचं बारकाईनं लक्ष आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये देखील हे बाहेरचे जे पेशंट येतात त्या संदर्भामध्ये केंद्र सरकारने पण थोडीशी कडक भूमिका घ्यायला पाहिजे. नियमांचं पालन अतिशय काटेकोरपणे होतंय का नाही, जिथं जिथं देशात इंटरनॅशनल एअरपोर्ट आहेत त्या सर्व ठिकाणी.
तर आपण पाहतोय आता आणखी खबरदारी घेण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. जाता जाता एक महत्त्वाचं आवाहन, कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन आता आपल्याला करणं बंधनकारक राहणार आहे, कारण मुंबईत देखील दोन रुग्ण आता ओमायक्रॉन बाधित आढळलेले आहेत. काळजी घेणं आपल्या हातात आहे. घराबाहेर पडताना मास्क लावायला विसरू नका, सोशल डिस्टन्सिंग पाळा, सॅनिटायझरनं हात वारंवार स्वच्छ करायला विसरू नका. दुसरी महत्त्वाची आठवण ती म्हणजे काही महत्त्वाच्या व्हिडिओ अपडेट्स पाहण्यासाठी न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या बातम्या आपल्याला या यूट्यूब चॅनलवर नक्कीच पाहता येऊ शकतात. मुलुख महाराष्ट्र.